आता आपण जे सामान आणलंय आईला दाखवतो सामान. हे बघा, कढई, झाऱ्या आणि चाकून उलटणं. बाकीचं सामान जे आहे ते आता आपल्याला उद्या आणायचं.
सांडल दे.
पिवळ्या सांडाला सपका देईन तुला पण. तू काय
अरे काय लग्नाचं ऑर्डर घ्यायची काय एवढं कशाला ही पाहिजे?
ह्याच्यात सगळ्या गोष्टी भाज्या
आ, ही कडे म्हणलं ते एक मिरच्या भाजायला झालं, पण ही झाड ही एवढं कशाला आणलंय?
कुठे? ही मिरच्या भाजायला नको हे
कसं करतात,
मिरच्या भाजायला ती अरे ती तळलेलं काढायचं असतं.
कसं करतात काय
काय?
ते आपण सामान तळतो का
पाचवं
हा
त्यांनी मी काढलेलं असतं ती
इथं
अग
झाऱ्या
ती लॉंग दिसू दे की ती यांना, त्यांना दिसू दे की, आईला दिसू दे असं.
ह्या हे जे आहे ना सामान जे आहे ना ह्याच्यातच टाकायचं. हे
टाकायचं उलताना असं असं लांब उलताना हलवायला.
तसलं कशाला उलात ना ओके उलात काय आणलंय उलात ना?
हलवायचं कसे नाही
हो
मग तसले उलताना घरी नव्हती.
पोरे बाजूला सरकी
आता हे थांब, तो असा हलवतोय आणि ही कडे तापली या ती कडेला हाताला चटका नाही बसायचा.
सोड.
कसं हात असं असं कशाला करायचं? असं करायचं ना.
मग त्या तुझ्या हात जातच की खाली.
हे जारे आहे
मग असं उलताना लांब का असं जर्मलचं उलताना असतं.
आपा ह्याला थोडस असं लांब काय ते असं दांडा बांधावं. हा
पण आर भेटते की उलताना आपण संख्या आपण ते तसली लांब उलताना भेटते ते.
आपा इकडे नाही घेऊन नको. आपा ही इकडून दुसरं आणताय काय कमी पाहिजे.
<laughs> आपा तुमच्या इश
कुठे घेतले ते वाटण्याच्यात तिथे घ्यायची दोन चाकू त्यातलं ही एक आहे ना त्या गावठी पूनम त्यांना द्यायचे ते परत कधी गेल्या होत्या. बर
हा
कृष्णाला काय आणलंय आपण?
काय आणलं खायला?
कृष्णा खायला नाही ती पण.
अय्यो ड्रायफ्रुट्स.
कृष्णा तुला काय आणलंय माहिती का?
हा काय आणले काय?
कृष्णा ती बघा की खालीच मटकं घालून.
त्यांना दोन कुरकुरीत पुढे आणले असते बिनगुरी झाली असते ती.
चल बाबू
अ, कृष्णाला शाळेत जायला काय आणले?
दहा रुपयात एका दहा रुपयात खुश झाली असती दोघं जण.
टिफिन आणलाय कुठे
किती भारी टिफिन आहे, त्याला लय आवडेल.
दाखव.
डिक्कीतला घेत जा, डिक्कीत आहे बघ की कसलाय लागा, लय भारी या.
चल
डबा आणलाय
नाव टाकलंय त्याच्यावर, नाव बघ काय टाकलंय.
नाव नाही वाचता येत.
नाव नाही वाचता येत?
<laughs> वाच नाव काय ह्याच्यावर.
नाव बघ बरं कुठं टाकलंय. चल बाजूला सर सर सर.
चल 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 चल.
आणि त्याच्या आतमध्ये आणखीन एक टोपण पण आहे बघ की किती छान आहे. उघडून आजीला दाखव. थांब थांब, आजीला दाखव. हा तसं उघडून दाखव, उघड बरं.
का? काय पिशवी आणल्या का?
असं उघडायचं, थांब.
हा, राजाचा बी असला राजा ह्यांचा येईल का ओळख?
नाव टाकलंय कृष्णा वाघमारे.
असले जाक असली जाक नाही ते म्हणल्यावर येते ओळख.
कुठे?
नाही असले जाका नाही ना त्याला येते त्याच्यामुळे ओळख.
दिसतंय का? हो का,
हम्म आला आला, दिसलं दिसलं
हो का, टॉप नाव पण कृष्णा टाकले. हो कृष्णा
दिसलं. चला मोकार भांडणं करू नका. चला चला घरात ठेवा
खायला तसंच खायला पाहिजे.
ठेवा हे, चला रा.
तुला आधी सांगायचं असली कडे मिरच्या भाजाया म्हणून
तू चांगली आहे का मग?
सांगायची होती तुला. मग ती मला नाही आणली ती बरं झालं.
Thank.
आणि हो तिथं नाव आहे तुझं, हो बघ.